आजपासून बरोबर पंचवीस वर्षांपूर्वी कॉलेजच्या कट्ट्यावर बसलेलं ते एक क्षण अजूनही आठवतंय. खरं सांगायचं तर ती एक कविता होती, चालती बोलती, गोड आणि मनात थेट उतरलेली. ती तन्वी, साध्या कपड्यांतली, नेहमी केसांची अर्धी चोटी, डोक्यात पुस्तकं आणि चेहऱ्यावर शांत हास्य. मी एक सरळमार्गी, थोडासा गोंधळलेला, पण प्रत्येक लेक्चरला वेळेवर पोहोचणारा, प्रेमात पडायचं धाडस न झालेला एक मुलगा. पहिल्यांदा तिला पाहिलं ते बॉटनीच्या लेक्चरमध्ये. ती एकटक ब्लॅकबोर्डकडे बघत होती, पण मला वाटतं तिचं लक्ष त्या लेक्चरमध्ये नव्हतंच. माझं मात्र तिच्यावर खूप होतं. ती जवळ आली की मला शब्दच फुटायचे नाही. त्या काळात हाय म्हणणंसुद्धा ब्रेवरी अवॉर्ड मिळवण्यासारखं होतं. दररोज मी तिच्यासाठी एक छोटी कविता लिहायचो. कधी तिला द्यायचं हे विचारात घेतलं, पण त्या कविताच माझ्या वहीतच राहिल्या. तीही एकट्याच कधीमधी हसायची. वाटायचं कदाचित तिच्याही मनात काहीसे शब्द गुदगुल्या करत असतील. कॉलेज कॅन्टीनमध्ये ती नेहमी त्याच टेबलवर बसायची आणि मी नेहमी तिच्यापासून चार टेबल दूर, पण नजरेनं अगदी जवळ. एक दिवस आम्ही दोघं लायब्ररीमध्ये एकाच रॅकसमोर. ती वळली आणि म्हणाली, "तू खरंच खूप शांत आहेस, पण डोळ्यात काहीतरी बोलतं." त्या दिवशी वाटलं आता सांगून टाकू. पण पुन्हा एकदा शब्द गेले. कॉलेजचा शेवटचा दिवस. ती एका फेअरवेल गाण्यावर स्टेजवर होती. कुछ तो कहो, कुछ तो सुनो. ते गाणं, तिचा आवाज. मला माझा आवाज हरवल्यासारखं वाटलं. ती फेअरवेलनंतर नाही परतली. माझं प्रेम तिथेच, त्या कट्ट्यावर, त्या वहीत आणि त्या आठवणीत अडकून राहिलं. आज पंचवीस वर्षांनी ती पुन्हा एकदा भेटली. मी एका शाळेच्या कार्यक्रमाला चीफ गेस्ट म्हणून गेलो होतो. ती आपल्या मुलीला घेऊन आली होती. शिक्षिका होती. दोघांचं नजरेनं ओळखलं गेलं. पण नंतर ती फक्त एक हसणं देऊन पुढे निघून गेली. आता समजतंय, काही प्रेम संपत नाही, ते संपूनही मनात राहतं. काही कथा पूर्ण न होता अधुरेपणातच सुंदर वाटतात. ती माझी पहिली आणि कदाचित शेवटची मनातली कविता राहिली.